नमस्कार मित्र हो, मी कवयित्री अर्चना सुतार पाचवड. सर्वप्रथम गप्पा जगाच्या कविता अर्चनाच्या या माझ्या यूट्यूब चॅनेलवर आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. मित्र हो, आज आपण मी स्वतः लिहिलेली रचना कविता जीव एकला नावाची ही कविता आणि त्या कवितेचा आशय ऐकणार आहोत. ऐकण्या अगोदर आपण जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कविता आवडल्यास लाईक, कमेंट आणि शेअरही करा. मित्र हो, आपण सर्वच जण माणूस म्हणून जन्म घेतल्यावर जन्मताच मनुष्य वस्तीत आपले जीवन व्यतीत करत असतो. माणूस हा एकटा राहू शकत नाही, परंतु जीवन जगत असताना जरी त्याला एकमेकांच्या सहवासाने राहावे लागत असले तरी जगण्यात अनेक त्रुटी, प्रॉब्लेम्स आढळतात. त्यामुळे कधीतरी वाट्याला दुःखाची थोडी तरी झळ पोचतेच. मग त्यात कोणाशी भांडण झालं, कोणाशी तुलना करत बसलं, कधीतरी जगातील म्हणजे आपल्या आयुष्यातल्या निकटच्या व्यक्तींची चिंता करत बसलं किंवा स्वतःतच डोकावलं तर विचारांनी नको नको होते. परंतु तरीही आपण आनंदाची गुरुकिल्ली आत्मसात केली तर आपलं जीवन सुखकर होते. अशाच आशयाची माझी कविता आता आपण ऐकूया. जीव एकला. तंटा नकोच कसला, मौनात छान आहे. तुलना नकोच कसली, माझ्यात मी सुखी आहे. त्रास नको मनाला, स्वतःतच मग्न आहे. जगाची भ्रांत कसली, विचारांत मीही आहे. विचारांत मीही.